शेतकरी बांधवांनो, आपण यापूर्वी या प्लॉटचा एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्याच्यामध्ये की डिस्क हॅरोच्या साहाय्यानं जे आहे ते हे हिरवळीचं खत जे आहे ते ह्यांनी इन्कॉर्पोरेट करण्याच्या अनुषंगानं जे आहे ते तिथं ऑपरेशन केलं होतं. तर आता काय केलेलं आहे की हा सगळा जे काही एक प्रकारची मल्चिंग झाल्यासारखा हा सगळा ह्या शेतामध्ये जे आहे ते डिस्क हॅरो चालवल्यामुळं ह्या हिरवळीच्या खताची एक मल्चिंगचा आच्छादन लेअर तो तयार झालेला. तर आता हा तयार झालेला लेअर जो आहे तो जमिनीमध्ये गाडण्याच्या अनुषंगाने शेतकरी महोदयांनी काय प्रयत्न केलेले आहेत तर ते त्यांच्याकडून जे आहे ते जाणून घेऊ. इथं कृषी विभागाचे आदरणीय काकडे साहेब पण आहेत, त्याचप्रमाणे महेशराव आणि त्यांचे बंधुराज आणि काका पण आहेत. तर कशा पद्धतीनं तुम्ही पुढचं नियोजन केलंय ते सांगा थोडं.
डिस्क हॅरोनीने जेव्हा आपण त्याचं हे केलं, दुहेरी फिरवून जेव्हा झालं, तर आपण लास्ट टाइम जेव्हा आलतात ते तुम्ही तर पाहिलेलेच आहे.
हो.
त्याच्यानंतर नांगरट कर नांगरट करण्याचा नांगरट केलेली आहे. नांगरटीमध्ये हे पूर्ण म्हणजे पलटी करून जमिनीमध्ये गाडण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी, पण ओलावा असल्यामुळं पूर्ण शंभर टक्के प्र चांगली तेवढी नांगरट झाली नाही. आणि आपण जे काही ठिकाणी बघतायत हे असं याचं होण्याचं एक कारण की मी ब ब शिंपलेलं होतं, त्याच्यामुळं प्रॉपर काही ठिकाणी कमी काही ठिकाणी जास्त प्रमाण असल्यामुळे थोडंफार नांगराला अडकून असं काही ठिकाणी जमा झालेलं आहे ते. नाहीतर प्रॉपर जर म्हणजे कोरडी जमीन असती, नांगरट जर व्यवस्थित झाली असती तर हे पण आपल्याला प्रमाण काही दिसलं नसतं.
तर आता नांगरणी करताना म्हणजे ठीक आहे, एकाच ठिकाणी बायोमास आल्यामुळे थोडंसं हे दिसतंय, पण आता या वर्षीची जी परिस्थिती पाहतोय आपण, मे मध्ये पाऊस जास्त मोठ्या प्रमाणात पडलेला, हे चिकाट्या जे काही दिसायलेले आहेत आपल्याला, तर तो प्रॉब्लेम म्हणजे फक्त ह्या पावसामुळे आलेला.
हा,
समजा जर जमिनीमध्ये ओलावा उन्हाळा जसा असतो आपला तसंच जर राहिला असतं तर आणखीन काय बदल राहिला असता ह्याच्यामध्ये?
एक तर बायोमास जमिनीमध्ये आतमध्ये जाण्याचे जे प्रमाण वाढलं असतं हे वरती दिसलं नसतं.
हम्म हम्म
आणि त्यातल्या त्यात जेव्हा आपण हॅरो वगैरे करत होतात ह्याचे आणखी बारीक तुकडे झाले असते.
हम्म ओके
त्याचे बारीक तुकडे होऊन हे बायोमास तुम्हाला म्हणजे सरासरी सांगायचं गेलं तर आत्ता जर नांगरट त्या तुम्ही म्हणता त्या सिच्युएशननी जर झाली असती तर इथं ते होतं का नव्हतं हे पण आपल्याला लक्षात आलं नसतं प्रॉपर.
हम्म ओके, बरोबर
म्हणजे एवढं व्यवस्थित काय नांगरट सगळी जमीन पलटी झाली असती, नांगरट प्रॉपर एकदम व्यवस्थित झाली असती.
बरोबर आहे. आता हे जे काही थोडेफार वर हे दिसत आहे, हा बायोमास आपल्याला दिसतोय, तर हा आणखीन चांगला व्यवस्थित इन्कॉर्पोरेट करण्यासाठी जमिनीमध्ये पूर्णपणे मिसळून घेण्यासाठी पुढचं काय नियोजन आहे किंवा कसं करायला पाहिजे?
आता आपण कालच नांगरट झाली, थोडी ह्याला हवा ही होते, थोडं मोकळं व्हावं या दृष्टिकोनात आजचे दिवस ठेवलेलं आहे.
हा, ओके. हम्म
नंतर आज आपण आज रात्री किंवा उद्या दुपारपर्यंत आपण याला रोटर करणार आहेत. रोटर केल्यानंतर एक अपेक्षित आहे की हे जे राहिलेले बायोमास हे प्रॉपर आणखी कट होऊन याचे छोटेसे तुकडे होऊन पूर्ण जमिनीत मिसळलं जाईल.
हम्म ओके.
आणि त्याच्यानंतर आपण बेड प करून त्याच्यावरती सोयाबीन घ्यायचं आपल्याला पुढचं नियोजन आहे.
ओके,
त्यानुसार फक्त आता रोटर करणार आहे त्याच्यामध्ये.
बरोबर. आता रोटर ह्याच्यामध्ये करण्याच्या पेक्षा आता आपल्याकडे आणखीन एक हे आहे, ज्यावेळेस आपण डिस्क हॅरो वापरला होता आणि ह्याचं जे आहे ते मल्चिंग झाली होती, त्याच्यामध्ये जर आपण मल्चर जर वापरलं असतं, जर आपल्याकडे उपलब्ध असताना जर आहे नांगरणी करण्यापूर्वी जर मल्चर आपण वापरून ते जर इथं चालवलं असतं तर काय म्हणजे परिणाम राहिला असता वेगळा?
हम्म, हम्म. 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 नाही, मल्चरने चांगला परिणाम राहिला असता, पण ऍक्च्युली कसं झालं, आपल्या भागामध्ये हे सगळं करत नसल्यामुळं किंवा उपलब्ध नव्हतं, तर मला ते उपलब्ध मल्चरनं जर ऑलरेडी चांगलं झालं असतं, कारण ह्याचे तुकडे बारीक झाले असते, बायोमास व्यवस्थित स्प्रेड झाला असता मल्चरनी, आणि त्याची कटिंग प्रॉपर प्रॉपर वेने झाली असती.
उपलब्धच नव्हतं. हा हम्म नाही, पण मल्चरनं जर केलं असतं तर पुढं कसं राहिलं असतं? हम्म बरोबर आहे. आणि नंतर जरी नांगरणी डायरेक्ट करून पुन्हा रोटावेटर चालवायची आवश्यकता पडली नसती,
हा, आवश्यकता रोटावेटरची आवश्यकता पडली नसती, एवढे बा मोठे तुकडे वगैरे असं काही तेवढे राहिले नसते, हे त्याच्यामध्ये प्रॉपर मल्चरनी व्यवस्थित झालं असतं, ही अडचण आली नसते आपल्याला.
राहिली नसती. बरोबर आहे, बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, हा एक विषय महत्वाचा ह्याच्यामधला आहे की हे मल्चिंग झाल्याच्या नंतर जर डायरेक्ट मल्चर जर आपण चालवला तर हा बायोमास आणखीन बारीक होतो. आणि आता जे काही हे नांगरणी केल्याच्या नंतर जे काही आपण समजा हे रोटावेटर करतोय त्याच्यामुळे जो काही जमिनीचा हार्ड पॅन तयार होणार आहे तर त्या गोष्टी ज्या आहेत ते तिथं होणार नाही. पण आता कसं आहे, सगळं वातावरण ह्या गोष्टी आपल्या हातातल्या नाही आहेत, त्याच्यामुळं परिस्थितीनुसार काही ऑपरेशन जे आहे ते आपल्याला बदलू लागते. त्याप्रमाणे आता ह्यांचं नियोजन असं आहे की इथं रोटावेटर करणार आहेत, रोटावेटर केल्याच्या नंतर मग पुढं जे आहे ते सरीवरंबे जे आहे ते पाच साडेपाच फुटाचे करून पुढं खरीपातलं सोयाबीन घेऊन नंतर जे आहे ते पूर्व हंगामी ऊसाची लागवड जी आहे ते या ठिकाणी होणार आहे. आणि अशा पद्धतीनं म्हणजे हिरवळीचं खत तर आलंच, पण सोबत नत्र स्थिरीकरण करणारं सोयाबीन पीक सुद्धा इथं होणार आहे. आणि अशा पद्धतीनं बायोमास सोयाबीनच्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते तिथंच म्हणजे कुजवून पुढं जे आहे ते ऊसाची लागवड होणार आहे. तर साहेब तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीनं हे म्हणजे शेतकऱ्यांना काय आवाहन करता?
सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती, सध्याचा जी आपला सेंद्रिय कर्ब आहे झिरो पॉईंट तीन ते झिरो पॉईंट चार टक्के म्हणजे नगण्य आहे. एकच्या वर सेंद्रिय कर्ब असला तरच कुठलंही खतं लागू होतात किंवा पिकाच्या मुळे अन्न घेऊ शकतात. तर ह्यांनी केलेला स्तुत्य उपक्रम आहे. हिरवळीचं खत आपल्याकडे शेणखत जनावर उपलब्ध नसल्यामुळं चंद्रशेखर व्यंकटराव कासले मौजे धानोरा खुर्द यांनी हा जो ढ्यांच्याचं ब्रॉडकास्ट करून गाड गाडलेला आहे, त्याच्यामुळं नक्कीच आम्ही आता ह्याचं सॉईल टेस्ट करू आणि किती ह्याचा सेंद्रिय कर्ब आहे ते पण तपासू आपण क्लिअर, आणि पी एच किती आहे आणि उत्पादनात किती वाढ झाली याच्या पाठीमागं. ह्याचा आणखी यांचं एक दुसरा आपण हातात बघता हे सगळे ऊसाचे अवशेष, म्हणजे ह्यांनी कुठलंच काडी कचरा जाळलेला नाही, पहिले अवशेष सुद्धा ह्याच्यामध्ये गाडलेले, त्याच्यामुळं आपोआपच ह्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढणार आहे.
बरं,
आणि ह्युमस वाढल्यामुळं आपल्या ह्या जमिनीतलं जी अपटेक आहे न्यूट्रियंटचा, पिकाला घेण्याची जी ताकद आहे मुळात जीवाणूची संख्या वाढणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी जे आपलं हिरवळीच्या खताचा वापर, पाचट कुजवणे अशा सर्व गोष्टीचा अवलंब करून आपला जमिनीचा पोत सुधारण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावेत. ही महाराष्ट्र शासन कृषी विभाग व नॅचरल शुगर रांजणी यांच्यामार्फत शेतकऱ्यांना आव्हान करण्यात येत आहे.
दुसरं एक आणखीन ह्याच्या ह्या व्हिडिओ सोबतच आम्ही जो काही मॅसेज देणार आहे तर त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असा असतो की रो ह्याचं जे काही म्हणजे हिरवळीच्या खताचं जे आहे ते हे कुठून भेटेल, बियाणं कुठून भेटेल. तर महाबीज जे आहे महामंडळ आपल्या महाराष्ट्र शासनाचं, तर त्यांच्या माध्यमातून त्यांचे जे डीलर आहेत तर त्यांच्याकडे अवश्य हे बियाणं जे आहे ते उपलब्ध करून दिलं जातं. त्याचप्रमाणे कृषी विभागाची सुद्धा एक योजना, तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा जे आहे ते मला वाटतं नैसर्गिक शेती मिशन असेल किंवा पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन आहे, तर ह्या माध्यमातून सुद्धा जे आहे ते शेतकऱ्यांना हे बियाणं उपलब्ध केलं जातं.
नैसर्गिक मिशन.
समजा हे काहीच नाही झालं तर आपण इव्हन सोयाबीन असेल किंवा हे द्विदलवर्गीय जी काही पिकं आपण घेतो तर त्यांचं सुद्धा आपण हिरवळीचं खत तयार करू शकतो. असंच नाही की हे फक्त हे घ्यायचं, कारण की ह्याचा बायोमास उत्कृष्ट तयार होतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये बायोमास इथं उपलब्ध झाल्यामुळं इथं जमिनीमध्ये सच्छिद्रता निर्माण करण्यासाठी ते आपल्याला जे आहे ते मदत होते. तर निश्चित शेतकरी बांधवांनी जसं साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे किंवा ह्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टीचा अवलंब करून हिरवळीच्या खताचा जो आहे तो प्रयोग करावा.